शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांची गाडी बॉम्बने उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. गोरेगाव पोलीस ठाण्यात हा धमकीचा ईमेल आलाय. पोलिसांकडून ईमेल पाठवणाऱ्यांचा शोध सुरू आहे. मुंबईतील जवळपास 7 ते 8 पोलीस ठाणे आणि इतर विभागात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याच्या धमकीचा मेल आलाय. ईमेलमध्ये एकनाथ शिंदे यांची कार बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. मुंबई पोलिसांकडून या मेलचा तपास सुरू आहे. मंत्रालय पोलीस जे जे मार्ग पोलीस ठाण्यात हा धमकीचा मेल आलाय. अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सर्व तपास यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. मुंबई गुन्हे शाखेकडून तपास सुरू झालाय. मागच्या काही दिवसांपासून निनावी धमकी देण्याचे प्रकार सुरू आहेत. एकनाथ शिंदे यांच्याच नावाचा उल्लेख का केला? हा ईमेल कोणी पाठवला? त्यामागचा उद्देश याची चौकशी सध्या पोलीस करतायत. अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून मुंबई पोलिसांकडून शोध सुरू आहे. याआधी सुद्धा एकनाथ शिंदे यांना नक्षलवाद्यांकडून धमकी मिळाली होती. मुंबई पोलीस कसून चौकशी करतायत. एकनाथ शिंदे आज दिल्लीमध्ये आहेत. महायुतीचे नेते दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्या शपथविधीसाठी गेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याशी संवाद साधणार असल्याची माहिती आहे. एकनाथ शिंदे हे थेट लोकांमध्ये मिसळतात, त्यांच्या सुखदुःखाशी एकरूप होतात. सध्या त्यांच्याकडे शिवसेनेची जबाबदारी आहे. पक्ष संघटना अधिक बळकट करण्याकडे त्यांनी लक्ष केंद्रित केलंय. राज्याच्या विविध भागातून मोठ्या प्रमाणात ठाकरे गटातून शिवसेनेत इनकमिंग सुरू आहे. एकनाथ शिंदे यांनी बऱ्यापैकी पक्ष विस्तार केलाय. त्यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून राज्यभरातील ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते शिवसेनेत दाखल होत आहेत.